सूत्र दोनशे त्रेसष्ट. अकिंचन कामचारो निर्द्वंद्वश्छिन्न संशयः असक्तः सर्वभावेषु केवलो रमते बुधः. निष्कांचन, स्वच्छंदपणे हिंडणारा, द्वंद्वरहित, संशय नसणारा, आसक्तिशून्य आणि एकटा असणारा ज्ञानवंत पुरुष सर्व प्रकारच्या परिस्थितीत सर्व भावनांमध्ये संतुष्ट राहतो. नाथ सांगतात, आसक्ती, आग्रह, अभिनिवेश, विकार आणि अहंकार यामुळेच माणूस या भौतिक जगाच्या बंधनात अडकतो. विविध द्वंद्वांमुळे त्याचं आयुष्य संघर्षात व्यतीत होतं. त्याच्या ह्या जगात शरीर हेच चलनी नाणं असतं. त्याची आणि त्याच्यासाठी सुख साठवून ठेवण्यासाठी धडपडण्यात त्याचं आयुष्य सरतं. पण आसक्ती आणि अहंकार आणि अधिकाची लालसा यांच्या जाळीदार, खरं तर छिद्रान्वेषी पात्रामुळे त्याच्या हाती काहीच लागत नाही. आपणच निर्माण केलेल्या आसक्तींच्या पिंजऱ्याचं, अहंकाराचं दार घट्ट लावून माणूस स्वतःच स्वतःला कोंडून टाकतो. मुक्तपणे श्वास घ्यायचंही विसरून जातो. छोट्या डबक्यात विहार करत राहतो. त्याच्या अक्षरशः कूपमंडूक वृत्तीनं स्वतःलाच श्रेष्ठ मानू लागतो. आपण खरंच कोण आहोत याचा तो विचारच करत नाही, किंबहुना याचा त्याला पूर्ण विसर पडलेला असतो. आत्मज्ञानी माणसाला नेमकी हीच जाण असते. आत्मबोधालाच तो सर्वस्व मानतो. आत्म्याशी एकरूप झाल्यानं तोही त्याच्यासारखाच निरासक्त, केवल स्वरूप असतो. त्याचे विकार, अहंकार पूर्णपणे विलय पावलेले असतात. आत्मरूपाबद्दल त्याच्या मनात कोणतीही शंका अथवा द्वंद्व नसतंच. त्यामुळे संघर्षहीन शांत स्थितीत तो जगतो. आत्म्याप्रमाणेच सर्वव्याप्त साक्षी झाल्यानं तो स्वतःमध्ये सर्वांना आणि सर्वांमध्ये स्वतःला पाहत असतो. त्याच्या मनात म्हणूनच सर्वांप्रती सद्भाव असतो. आसक्ती न उरल्यानं तो सदैव समाधानी असतो. तो सर्वांमध्ये राहूनही एकटा असतो. इथे एकटा आणि एकाकी यातील फरक लक्षात घ्यावा.
सर्व भौतिक पाशातून सहजपणे मुक्त झाल्यानं त्याच्या मनावर कसलंच ओझं नसतं. अवजड आणि अनावश्यक भाग गळून पडत वेगानं अवकाशात झेपावणाऱ्या यानाप्रमाणे तो वेगानं परमआत्म्याकडे जातो, तिथेच स्थिरावतो. त्याच्याशीच एकरूप झाल्यानं किंबहुना आपण तेच आहोत ह्याची जाणीव झाल्यानं तो वेगळ्याच निरपेक्ष आनंदलोकात विहार करू लागतो. प्रतिकूल भौतिक परिस्थितीतही त्याची शांती आणि आनंद कधीच ढळत नाही. समचित्त असल्यानं त्याचं समाधान कधीच कमी होत नाही. आसक्ती नसल्यानं कर्माचं आणि कर्मफळाचं बंधनही उरत नाही. असा ज्ञानी पुरुष खऱ्या अर्थानं मुक्त आणि सदानंदी असतो असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.